नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 19 जून 2025. मित्रांनो, आज राज्यामध्ये पुन्हा एकदा मान्सूनचा धुमाकूळ आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत की आज राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये, गावांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्हाला विनंती, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या डिजिटल शेतकरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल किंवा तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे 19 जून 2025. आज जर या ठिकाणी आपण दुपारनंतर जर पाहिलं पश्चिम महाराष्ट्रापासून आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, नगर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस हा दुपारनंतर व रात्री पाहायला मिळतोय. या ठिकाणी रेड अलर्ट पुणे जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील आपल्याला रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर, मुंबई या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये देखील पावसाची संततधार ही आपल्याला पुढील 24 तासामध्ये पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, या ठिकाणी एकंदरीत जर पश्चिम महाराष्ट्र व कोकणपट्टीचा विचार केला तर संपूर्ण जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळते. तसेच नाशिक, मालेगाव या ठिकाणी जळगाव, नंदुरबार, धुळे या भागामध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, आज मराठवाड्यामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण स्क्रीनवरती बघू शकताय, छत्रपती संभाजीनगर, पैठण, जालना, सेलू, माजलगाव, बीड, परळी तसेच केज, भूम, परांडा, वाशी, कळंब, लातूर या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आपल्याला अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस दुपारनंतर व रात्री पाहायला मिळतोय. हिंगोली या ठिकाणी पुसद, वाशिम, लोणार या भागामध्ये देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. मित्रांनो, एकंदरीत मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यामध्ये आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर व रात्री पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, आज विदर्भामध्ये देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. स्क्रीनवरती बघू शकता, या ठिकाणी चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली या ठिकाणी भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा तसेच यवतमाळ, वाशिम या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मित्रांनो आपल्याला भाग बदलत मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला दुपारनंतर व रात्री पाहायला मिळत आहे. मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार जर केला तर या ठिकाणी विदर्भामध्ये देखील आपल्याला पावसाचा जोर आज वाढताना पाहायला मिळतोय. तसेच मराठवाड्यामध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळत आहे. तर कोकणपट्टीमध्ये पावसाची संततधार ही पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.